नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, पंकजा मुंडेंनी कुणबी दाखल्याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. हैदराबाद गॅजेट GR विरोधात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या मागणीमुळे मराठा ओबीसी वाद अधिक चिघळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी दाखले मिळावेत यासाठी हैदराबाद गॅजेटवर आधारित GR काढला खरा, मात्र यामुळे सरकारची मात्र डोकेदुखी वाढली. GR विरोधात छगन भुजबळ यांच्यानंतर आता पर्यावरण मंत्री आणि ओबीसी नेत्या पंकजा मुंडेही मैदानात उतरल्या. ओबीसी आणि आरक्षण उपसमितीच्या बैठकीत नवा मुद्दा समोर आलाय. आतापर्यंत दिलेल्या कुणबी दाखल्याची चौकशी करण्याची मागणी पंकजा मुंडेंनी केली. एवढंच नव्हे तर सरकारनं दिलेल्या कुणबी दाखल्याबाबत श्वेतपत्रिका काढण्याची मागणीही पंकजा मुंडेंनी केली. तर चुकीच्या नोंदी असलेल्यांना कुणबी दाखले न देण्याची भूमिका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडली. पंकजा मुंडेंच्या या मागणीमुळे नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. कारण 2 वर्षात राज्यात सुमारे 58 लाख कुणबी नोंदी सापडल्याचा दावा जरांगेंनी वारंवार केलाय. राज्यात विभागणी आहे किती कुणबी नोंदी आढळल्या आहेत आणि किती प्रमाणपत्राचं वाटप करण्यात झालंय हे पाहूयात. कोकणात 8,25,248 कुणबी नोंदी आढळल्या असून 80,758 प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. पुणे विभागात 7,03,514 कुणबी आढळले आहेत असून 1,48,621 प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. आणि त्याचबरोबर सगळ्यात जास्त म्हणजे बीडमध्ये 22,515 नोंदी आढळल्या असून 1,62,846 प्रमाणपत्र देण्यात आली आहे. मराठवाड्यात सर्वाधिक कुणबी प्रमाणपत्राचं वाटप हे पंकजा मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात झाल्याचं दिसून येत आहे. हैदराबाद गॅजेटनुसार हे प्रमाणपत्र आणखीन वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच त्यांनी या कुणबी प्रमाणपत्राच्या चौकशीची मागणी केल्याचं चर्चा आहे. आता सरकार खरंच कशी चौकशी करून आणि खरंच श्वेतपत्रिका काढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.